CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कुंडलवाडी भाजपा मंडळ अध्यक्ष पदासाठी नवीन चेहरा हवा, नागरिकांची मागणी. गणेशभाऊ गुरुपवार यांना संधी द्या, नागरिकांची मागणी. भाजप पक्षासाठी प्रामाणिकपणे ग्रामपंचायत, पंचायत समिती, नगर परिषद, जिल्हा परिषद अशा अनेक निवडणुकीत सक्रिय सहभाग नोंदवून पक्षासाठी अहोरात्र काम केलेला गणेशभाऊ गुरुपवार यांचे नाव प्राधान्याने पुढे आले असताना यापूर्वी शहर अध्यक्ष पद उपभोगणाऱ्या व नव्यानेच पक्षात प्रवेश केलेल्या काही जणांची नावे पक्ष निरीक्षकांच्या व भाजपा आमदार जितेश अंतापूरकर यांच्याकडे आली. वास्तविक अध्यक्षपद उपभोगणाऱ्या व नव्यानेच भाजपात प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या नावाचे अर्ज येणे अपेक्षित नसताना पक्षप्रवेश करणाऱ्यांना ही संधी न देता एक सच्चा कार्यकर्ता म्हणून काम करणाऱ्या गणेशभाऊ गुरुपवार यांना देण्यात यावी, अशी चर्चा जनमानसातून होत आहे. गणेशभाऊ गुरुपवार यांनी यापूर्वी वाहतूक आघाडी बिलोली तालुका अध्यक्ष, भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष नांदेड दक्षिण ग्रामीण, अखिल भारतीय पद्मशाली समाज युवक तालुका सचिव अशा विविध पदावर राहून सामाजिक, राजकीय, धार्मिक कार्य केले असून कुंडलवाडी मंडळ अध्यक्षपदासाठी योग्य व्यक्ती गणेशभाऊ गुरुपवार यांचे असल्याचे मत पक्षासह समाजातील सर्व स्तरातील लोकांचे असून एका निष्ठावंत कार्यकर्त्याला संधी दिल्यास पक्ष संघटन वाढेल अशा बोलक्या प्रतिक्रिया शहरातून ऐकावयास मिळत आहे. सद्यस्थितीत शहरात भाजपात दोन गट असेल तरी गणेश गुरुपवार यांना संधी मिळाली तर निश्चितच पक्षात बळकटी येईल. नुकत्याच भाजपा सदस्य नोंदणी कार्यक्रमात गणेश गुरुपवार यांनी 1001 रुपये नोंदणी केली असून या नव्या चेहऱ्यास भाजपा वरिष्ठ नेते, आमदार यांनी अत्यंत बारकाईने याकडे लक्ष देऊन निर्णय घ्यावा अशी मागणी होत आहे. या बैठकीत भाजपाचे वरिष्ठ नेते रामराव केंद्रे, निवडणूक जिल्हाधिकारी, आमदार जितेश अंतापूरकर, श्रावण पाटील भिलवंडे, कुंडलवाडी निवडणूक प्रभारी डॉक्टर माधव उच्चेकर, जिल्हा सरचिटणीस लक्ष्मणराव ठकरवाड, जिल्हा सरचिटणीस उमाकांत गोपछडे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य तालुका अध्यक्ष चंद्रकांत पाटील सावळीकर, नगरपालिका माजी उपाध्यक्ष विठ्ठलराव कुडमुलवार, माजी नगरपालिका अध्यक्ष सुनील बेजगमार यांच्यासह बहुसंख्येने भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी नांदेडवरून जयप्रकाश गोंडशेटवाड.